आंबट गोड चवीची पाचक solkadhi आपण नेहमीच पितो आणि याला काही ट्विस्ट द्यायचं झालं तर आपण अशी फोडणी देऊ शकतो. तर अशी ही फोडणीची रुचकर solkadhi तुम्ही भाताबरोबर देखील पिऊ शकता. चला मग Konkan famous fodnichi solkadhi कशी बनवायची हे बघूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. solkadhi ही ओल्या नारळाच्या दुधापासून बनवली जाते. तर इथे मी एक ओला नारळ असा खोवून घेतलेला आहे. खोवून घेतल्यामुळे यामधील जास्त दूध निघण्यास मदत होते. आता हा ओल्या नारळाचा चव मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक ते दीड ग्लास पाणी टाकून चांगलं ब्लेंड करून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता यापासून आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम बारीक वाटायचं आणि मग त्यानंतर गाळण्याने हे गाळून घ्यायचं. भांड्यामध्ये खाली दूध उतरते तर वरती चोथा राहतो, पण हा चोथा आत्ताच फेकून न देता आपल्याला ही प्रोसेस दोन ते तीन वेळा तरी करावी लागेल. तर पहिल्या वेळेला मी एवढं दूध काढून घेतलेलं आहे. यामधील जो चोथा आहे तो आता परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. यामध्ये एक ग्लास पाणी घालून प्रोसेस रिपीट करायची आहे. साधारण तीन वेळेला तरी आपण घट्टसर असं दूध यामधून काढून घेऊ शकतो. fodnichi solkadhi थोडीशी घट्ट असावी, कारण आपण ही भाताबरोबर सुद्धा खातो. तीन वेळेला मी इथे चोथ्यातून चांगलं दूध काढून घेतलं. आता त्यानंतर परत एकदा हे सगळं दूध मी दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेतेय, कारण कितीही गाळलं तरी दुधामध्ये नारळाचे कण हे आलेलेच असतात. आता यामध्ये एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे कोकम आगळ. तर अर्धी पळी मी कोकम आगळ या दुधामध्ये मिक्स करून घेतेय. बघा, कुठलाही फूड कलर किंवा बीटरूट न वापरता कोकम आगळमुळेच किती सुंदर कलर आलेला आहे. कोकम आगळ मार्केटमध्ये इझिली मिळतो, पण जर तुम्हाला आगळ वापरायचं नसेल तर तुम्ही सात ते आठ कोकमाच्या ज्या पाकळ्या असतात त्या अर्ध्या तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता. त्यामुळे कोकमाचा अर्क आणि रंग पाण्यामध्ये उतरतो. तर असं हे पाणी तुम्ही गाळून घेऊ शकता. आंबट गोड अशी solkadhi असते, त्यामुळे अर्धा चमचा साखर घातली, तसेच चवीपुरतं मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व करू शकता, जर तुम्हाला साधी solkadhi प्यायची असेल तर. पण जर तुम्हाला याला ट्विस्ट द्यायचा आहे तर इथे मी आता फोडणीची तयारी करते. तर दोन पळी तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरे घालून चांगले तेलामध्ये तडतडू दिलेले आहे. त्यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची. तडका रेडी आहे. तर आता हा तडका आपण या सोलकडीवरती ओतूयात.
छानपैकी अशी खमंग फोडणी सोलकडीला बसली पाहिजे. यावरती वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये आणि सोल तुम्ही फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवू शकता किंवा अशी सुद्धा नुसती पिऊ शकता. आता ही फोडणी मी सोलकडी बरोबर चांगली मिक्स करून घेतली आहे. कोकणात तर ही सोलकढी घराघरात हमखास बनवली जाते. जेवण पचवण्यासाठी, तहान शमवण्यासाठी आणि तोंडाला चव येण्यासाठी सोलकढी आवर्जून पितात. तसेच कोकमामध्ये antioxidants, dietary fibres, magnesium, vitamin C, potassium हे घटक असतातच. त्यामुळे तुम्ही सुद्धा आंबट गोड, पाचक, रुचकर चवीची fodnichisolkadhi आवर्जून करून बघावी. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला एक थम्सअप जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.